श्री महालक्ष्मी अष्टकं. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकारी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकारी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंबुधे महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्मे महाशक्ते महा महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातार महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगत्स्थिते जगन्मातार महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं पठेन् भक्तिमानरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्य प्राप्तुन्ति सर्वदा. एककाले पठे नित्यं महापाप विनाशनं द्विकाले पठे नित्य धनधान्यं समन्वित त्रिकाले पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेर्नित्य प्रसदा वरदा शुभा. इति इंद्रकृत श्री महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं संपूर्णम्.